आपल्या देशात अनेक शतकं एकाच वेळेला नांदतायत, अनेक धर्म आपल्या देशात आहेत, अनेक जाती आहेत, अनेक परंपरा आहेत, अनेक राज्य आहेत, एवढी Diversity म्हणजे विविधता आहेत. तर अशा वेळेला त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं म्हणजे इन्क्लुझिव्ह असणं, बेरीज करणं त्यांची, ही या देशाला बलवान आणि अखंड करणं जास्त बरोबर आहे का या सगळ्यांना वजा करत जाणं हे जास्त बरोबर आहे? या भगव्या झेंड्याखाली एकत्र या असं म्हणून कोणी येत नाही. नाही नाही, तुम्ही त्यांचे हिंडालियमचे पेले वेगळे ठेवणार बाहेर तुमच्या धर्मातल्या लोकांचे, इतर धर्मांचा तर जाऊच दे, त्यांना घोड्यावरनं वरात काढू देणार नाही. तुम्ही आपल्या गाडीमागे पंडित ठाकूर असं लिहिणार आणि सांगणार मात्र तुम्ही ह्याच्या खाली एकत्र या. बरं, भगवा हा शब्दच बुद्धांचा आहे, भगवा हे बुद्धांचंच नाव आहे, भगवावरनं भगवान, त्यामुळे भगवा हे हिंदूंशी काही संबंधित नाहीये. त्यामुळे भगवा टेरर हा शब्द वापरायला माझा विरोध आहे, कारण त्यातून बुद्धांना त्रास होतोय. म्हणजे बुद्धांच्या कार्यावर तो हा आहे. भगवा हा बुद्धांचं नावच आहे भगवा, त्याच्यावर पालीमध्ये अख्खं हे आहे. मूळ मुद्दा हा आहे की या प्रकारे तुम्ही देश एकत्र करू शकत नाही, अशा देशाला भवितव्य असणार नाही. तुम्ही रोज काहीतरी असं रिग्रेसिव्ह आणता, म्हणजे तुम्हाला सांगतो की मी ही गोष्ट पण अनेकदा सांगितलेली आहे, परत एकदा सांगतो. 2011 साली मी बनारसला होतो, तर बनारस विश्वविद्यालयाचे कुलगुरू आणि तेव्हाचे अजून आमचे दोन चार मित्र, सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस नाही, जज एक आणि अजून काही वकील मित्र, असे आम्ही गप्पा मारत बसलेलो आणि पूर्ण गप्पा अकॅडमिक होत्या. आणि पंडित मदन मोहन मालवीय आणि त्यांचं जे तिथे बनारसी विश्व हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये ते वास्तव्य होतं ते सगळं वगैरे असं बोलत होतं. तर त्यांची स्पर्धा JNUशी होती. बनारस युनिव्हर्सिटीची BHU म्हणतात त्याला, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, त्यांची JNUशी स्पर्धा आहे. तर ते म्हणायचे नेहमी मला, डीन असं म्हणाले की वो क्या है की वो JNU वाले है ना, वो साला पेटंट हमसे ज्यादा लाते हैं. म्हणजे संशोधनाचं जे मूलभूत संशोधनाचं पेटंट्स आहेत ते जास्त आणतात, त्यामुळे JNU आगे जाती है. अब BHU में भी पेटेंट की कमी नहीं है, लेकिन हम लोग पेटेंट को करने की प्रोसीजर में थोड़ा पिछड़ रहे हैं, इसलिए हम लोग कोशिश कर रहे हैं लगातार. हे 2011ची गोष्ट. आज काय आहे, त्या बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये भूतविद्या या विषयावर अभ्यासक्रम सुरू केलाय आणि याच्यावर लोक काही बोलत नाहीत, करत नाहीत आणि त्यांना असं वाटतं की खरंच आहे की काही दिवसांनी भूतविद्या ही सुद्धा खरीच आहे असं वाटायला लागेल. पण भूतविद्या ही ईडी पासून आली आहे. मी मागे पण बोललो होतो, इंग्रजीत ईडी लागला की भूतकाळ होतो.
त्यामुळे अनेक बोलणारे लोक होते ते ईडीत गेले, त्याबरोबर भूतविद्या पुढे आली, त्याच्यावर त्यांनी बोलणं टाळलं. तर मूळ मुद्दा हा आहे की आपण या प्रकारच्या समाजाला, या प्रकारच्या धर्मांधतेला आव्हान द्यायला पाहिजे की नाही. कारण सांगतो, सुखांक म्हणजे हॅप्पीनेस इंडेक्स मध्ये आज स्वीडन, फिनलंड, नॉर्वे हे अव्वल देश आहेत आणि ते 91%, 95% आणि 99% नास्तिक आहेत. नास्तिक म्हणजे अज्ञेयवादी आहेत. तिथे चर्चेस रिकामे आहेत आणि म्युझियम झाली चर्चची, आणि म्हणून जेल पण रिकामे झाले आणि जेल बंद करतायत. एकदा धर्मस्थळं बंद व्हायला लागली लोकांच्या इच्छेने की जेल पण बंद व्हायला लागतात, कारण पापाची भावनाच उरत नाही, कारण करण्याची गरजच उरत नाही. त्याला वेलफेर स्टेट असं नेहरू म्हणाले होते. आणि ते वेलफेर स्टेट करण्यासाठी प्रत्येक पंतप्रधानाने आपल्या कमी जास्त वकुबाने आणि प्रयत्नाने, प्रत्येक पक्षाने कमी जास्त वकुबाने आणि प्रयत्नाने प्रयत्न केले आणि आपल्याला 2014 पर्यंत आणून ठेपवलं. 2014 मध्ये अचानक वडिलांची 100 एकर जमीन सुपीक, 5 स्कॉर्पिओ गाड्या, 2 विमानं, 7-8 बंगले, 10-12 फार्म हाऊस असं नावावर ठेवलेला वडिलांच्या जाण्यानंतर अचानक मुलाच्या नावावर झालं आणि त्या मुलाला यापैकी काहीच माहित नव्हतं कसं हाताळायचं, याचं काय बिझनेस कसा, मॉडेल काय आहे. त्याने काय केलं, पहिले नावं बदलायला सुरुवात केली. वडिलांनी का म्हणून नाव ठेवलं याला, मातृछाया बदला, बदला, पटेल बदला, माझं नाव ठेवा. सरदार पटेल हा आदरणीय आहेत, परमपूज्य आहेत, पण बाजूला काढा, माझं नाव टाका, माझं नाव टाका. बघा आता तुम्हाला सगळं माहिती आहे, मी पुढे सांगायची गरजच नाही, जातो मी, thank you. खरं तर तुम्हालाच सगळं माहिती आहे, तुम्हालाही सगळं माहिती आहे. सी, तुमचा प्रतिसाद ही गोष्ट हे साक्ष आहे की मला जे माहिती आहे ते जास्तीचं नसून तुम्हाला आणि मला एकच गोष्ट माहिती आहे, फक्त मी ती व्यक्त करतोय. म्हणजे खरं बोलणं ही एक कला झालेली आहे आता. आणि हल्ली अधिकाऱ्यांची ओळख कर्तव्यदक्ष अधिकारी अशी करून देण्यात येते, जे त्यांचं ऑक्युपेशन आहे, म्हणजे त्यांचं पहिलं आणि शेवटचं काम कर्तव्यदक्ष असणं हेच आहे. आज जे काही थोडे सत्याची बूज राखणारे अधिकारी उरलेले आहेत त्यातले आपले अमके अमके साहेब आहेत, असं सत्याची म्हणजे आता या लेवलला येऊन ठेपलंय सगळं की ते ऑफिसर अतिशय चांगले आहे, पैसे घेतात पण काम करतात. म्हणजे एक फेज अशी होती की पैसे घेणं हे लांछनास्पद होतं, नंतर पैसे घेणं हे काही लांछनास्पद वगैरे काही नाही, एवढा कट असतोच. आणि आता ते घेतल्यावर सुद्धा काम न केलं असं फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत.
<clears throat> तर सांगायचा उद्देश हा होता की धर्म हा धर्मवादी ताकदींना भारतातल्या, मग ती RSS असो, विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो, सनातन असो, कोणी असो, यांना काहीही कळलेला नाही. धर्म म्हणजे तुमचं इन्स्टिंक्ट, तुमचं नेचर. मनुष्य धर्म असतो. जर आपण एकापासून वेगळे दुसरे असतो प्रकृतीच्या दृष्टीने, तर आपला रक्तगट वेगळा असता आणि मुसलमानांचा वेगळा असता, ब्राह्मणांचा वेगळा असता आणि मराठ्यांचा वेगळा असता, दलितांचा, आणि ते मग त्या प्रकारे आपली विभागणी करण्यात आली असती. नस्ल नावाची जी गोष्ट आहे ना, नस्ल ती गोष्ट पूर्णतः खोटी आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर ठरलं, कारण हिटलरच्या असंख्य क्रूर कर्म्या अशा डॉक्टर्सनी प्रयोग केला ज्यूवर आणि इतर लोकांवर, आणि आर्यन संस्कृती आणि आम्ही श्रेष्ठ आणि ते कनिष्ठ, हे सगळं खोटं ठरलं. फक्त आपल्याला संधीचा अभाव असल्यामुळे काही लोक मागे राहतात. म्हणजे तुमची धावण्याची रेषच पुढे आहे. म्हणजे मी गरिबीतनं वाढलेला ब्राह्मण असेन तरी मी धावायला पुढूनच सुरू करतो. ते गरिबीतनं वाढलेल्या दलिताबरोबर नसतो मी. ही जी समाज रचना आहे ती समाज रचना सगळ्या भारताच्या खचण्याच्या पायाशी आहे. ज्याच्या विरुद्ध आपण लढण्याऐवजी मुसलमानांच्या विरुद्ध लढतो, हा एक अतिशय भ्रामक आणि हास्यास्पद प्रकार आहे. कारण तुम्ही लक्षात घ्या की भारतामध्ये, मुंबईमध्ये, मुंबई प्रांतामध्ये दंगली आहेत ना, त्या माणसात होतात. कुठच्याही जगाच्या कुठच्या, म्हणजे फुटबॉलच्या स्टेडियमवर युरोपमध्ये कुठच्याही दंगल होते. दंगली हा निकष नाहीये की हा धर्मांध आहे आणि तो धर्मांध नाही. पहिली दंगल मुंबईतली पारशी आणि मुस्लिमांमध्ये झाली होती आणि ती कुत्र्यांवरनं झाली होती. पारशांचं कुत्रा प्रेम, मुस्लिमांना कुत्रा आवडायचं नाही, त्याच्यावरनं दंगल झालेली आहे. तुम्ही ब्रिटिश गॅझेटियरमध्ये बघू शकता. त्याचा धर्माशी काहीच संबंध नाहीये. कबुतरावरनं जैन आणि आता नॉन जैन मध्ये भारत म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे दादर भागामध्ये. तर मूळ मुद्दा हा आहे की या सगळ्या संकल्पना ज्या आहेत त्या एका पॉइंट नंतर खोट्या ठरतात. म्हणजे आता जर भूकंप आला ना, आता जर भूकंप सुरू झाला, समजा 7.5 रिश्टर स्केलचा भूकंप सुरू झाला, तर धावत जाऊन दुसऱ्याला पकडताना किंवा खुर्ची पकडताना काय रे तू मुस्लिम नाही ना असं विचारणार का तुम्ही? नाही विचारणार. एकदा विमानामध्ये असा टर्ब्युलन्स झाला, मी युरोपहून येत होतो आणि असा टर्ब्युलन्स सुरू झाला, बाजूच्या माणसाने माझा हात घट्ट पकडला, त्याला माहित नव्हतं मी कोण आहे. मी म्हटलं की हे ठीक आहे, पण मी पण तिथेच चाललोय बरं का.
त्यामुळे तुम्ही दुसऱ्या धर्माच्या बाजूने किंवा विरुद्ध हात पकडायला गेला ना तर तो पण तिकडेच चाललाय. तर तुम्हाला खाली जायचं आहे का वर जायचं आहे हे लक्षात ठेवा. परवा मी गोव्यात भाषण करताना असं म्हटलं की गोव्यात येऊन मी प्रबोधनपर भाषण अशासाठी करतो की मी महाराष्ट्रात खूप भाषणं केली, तर मला तिकडे सांगतात की तुम्ही हिंदूवर बोलता, मुसलमानावर बोलत नाहीत काय? तर मी ठरवलं की आता आपल्या घरात बंद करायचं, दुसरीकडे जाऊन बोलायचं म्हणून. त्यामुळे गोव्यात आलो. अरे माणूस स्वतःचं घर पहिले सुधारणार का दुसऱ्याचं सुधारणार? कुठच्याही धर्मामध्ये मूलभूत तत्व सारखी सांगितलेली आहे आणि धर्म हे त्या त्या काळामध्ये माणसाच्या जगण्यासाठी आवश्यक असलेली गोष्ट आहे. कदाचित ती आजही काही माणसांना आवश्यक असेल थेरपी सारखी, परंतु त्याचा दुसऱ्या माणसाच्या द्वेषाशी संबंध नाही एवढं मी निस्संदिग्धपणे सांगू शकतो. परंतु जाती ह्या निस्संदिग्धपणे दुसऱ्या माणसाच्या द्वेषावर आधारलेल्या आहेत. जातीला द्वेषाशिवाय दुसरा आधारच नाही. जाती ह्या मूलतः द्वेषावर आणि आपल्याहून इतर कमी असण्याच्या मूलभूत मुद्द्यावरच उभ्या आहेत आणि त्या भेदाला तुम्ही टाळण्याकरता धर्माधर्मामध्ये कलह माजवून राष्ट्र बलवान करणार, ते कसं ते मला सांगा समजावून. लॉजिकल विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं इलॉजिकली द्यायची नाहीत. परवा आम्ही आमच्या मुकेश माचकरने टाकलेलं ते वाचलं ना तुम्ही, इलेक्शन कमिशनला राहुल गांधींनी वोट चोरीबद्दल प्रश्न विचारला तेव्हा इलेक्शन कमिशनचं जे उत्तर आलं त्याचं एक थोडक्यात वर्णन असं केलं. ते पूर्वी श्री नावाचा मॅगझिन यायचं, त्यात स्त्रिया आपल्या निसंकोचपणे समस्या विचारायच्या आणि पुरुष ताई म्हणून उत्तर द्यायची, बरोबर? तर त्यात एका स्त्रीने विचारलं होतं की माझा मुलगा आणि माझे पती रजेवर असल्यामुळे घरी बसले होते आणि मी गाडी घेऊन ऑफिसला निघाले तर अचानक इंजिन गरम झाल्याचा मला जाणीव झाली आणि गाडीमधनं आवाज यायला लागला, म्हणून दुसरी गाडी घ्यायला मी परत गेले आणि माझी गाडी दुसरी घ्यायला मी गेले तर मी पाहते तो काय, तर माझे पती हे घरकाम करणाऱ्या बाई बरोबर नको त्या अवस्थेत मला दिसले. आता मला काय करावे सुचत नाही, कृपया मार्गदर्शन करावं. तर खाली त्याने उत्तर लिहिलं होतं मार्गदर्शन, हे पहा गाडी गरम होणे म्हणजे कार्बोरेटर मध्ये प्रॉब्लेम आहे. तू कार्बोरेटर इंजिन जाण्या अगोदर कार्बोरेटर मधलं पाणी चेक कर, इंजिन चेक कर आणि गाडी वारंवार सर्व्हिसिंग करत जा, त्यामुळे तुझी गाडी नीट राहील आणि गरम होणार नाही. आशा आहे तुझं समाधान झालं असेल. तर आपल्याकडे या प्रकारची उत्तरं आता सरकार देतात, बरोबर? धर्माचा संपूर्ण डोलारा अशा प्रकारच्या उत्तरांनी भरलेला आहे. म्हणजे मला इथे दुखतं का हो, मागच्या जन्मीचे भोग.